लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर उपोषणाला बसलेल्या manoj jarange patil यांचं राजकीय महत्त्व वाढताना दिसतंय. निकाल लागल्यापासून 5 खासदार आणि आमदारांची रीघ jarange patil यांच्याकडे दिसतंय. वडेट्टीवार यांनी ओबीसी आरक्षणाबाबत केलेल्या विधानावर प्रतिक्रिया देताना काँग्रेसचे सर्व आमदार पडू असा इशाराच जरांगे देत आहेत.
सगळे सोयरे अध्यादेशाच्या अंमलबजावणीसाठी manoj jarange patil यांनी 8 जूनपासून पुन्हा अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू केलंय. त्यांच्या या उपोषणाची सरकारकडून फारशी दखल घेण्यात आली नसली तरी महाविकास आघाडीच्या नेत्यांची मात्र जरांगेंच्या भेटीसाठी गर्दी होताना दिसतेय. लोकसभा निवडणुकांच्या निकालामध्ये जरांगे फॅक्टरचा मोठा फटका मराठवाड्यामध्ये महायुतीला सहन करावा लागलाय. 8 पैकी संभाजीनगरची जागा वगळता इतर 7ही मतदारसंघात महायुतीला पराभव स्वीकारावा लागलाय. जरांगेंची आणि मराठा समाजाची नाराजी स्पष्टपणे दिसल्यानंतर पुन्हा उपोषणाला बसलेल्या jarange patil यांचं राजकीय महत्त्व वाढलेलं दिसतंय. बजरंग सोनवणे खासदार, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस बीड, संजय जाधव खासदार ठाकरेंची शिवसेना परभणी, डॉक्टर कल्याण काळे खासदार काँग्रेस जालना, नागेश पाटील आष्टीकर खासदार हिंगोली ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेब पाटील आमदार अहमदपूर अजित पवार राष्ट्रवादी लातूर, राजेंद्र राऊत आमदार बार्शी विधानसभा अपक्ष सोलापूर, राजेश टोपे आमदार घनसावंगी शरद पवार राष्ट्रवादी जालना. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी विजय मिळवल्यानंतर तातडीनं जरांगेंची भेट घेतली होती. जालन्याचे काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी जरांगेंची भेट घेतली. त्यावेळी वडेट्टीवारांच्या ओबीसी आरक्षणाच्या वक्तव्यावर जरांगेंनी टीका केली. काँग्रेसला पाडू असा इशाराच यावेळी जरांगेंनी दिला.
मराठ्यांचे गोरगरिबाचे मतं घ्यायचे आणि एकदा मतं घेतले की मराठ्याच्या विरोधात बोलायचं तर विधानसभेला सगळा उलटा सुलटा राखलं होईल मग. हा, कारण गोरगरीब आपल्या मराठ्याचे मतं घ्यायचे, मग आपले भोळे मराठे आहेत, राज्यातले करोडो मराठे, म्हणजे भोळ्या मराठ्यांचा फायदा उचलायचा आणि एकदा तुम्ही निवडून आले की मस्तीत यायचं पुन्हा.
2 दिवसांपूर्वी जरांगेंच्या मागण्यांचा सरकारनं विचार करावा, मात्र ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये असं वक्तव्य वडेट्टीवार यांनी केलं होतं. जालन्याचे काँग्रेस खासदार कल्याण काळे यांनी सुद्धा याबाबत सावध भूमिका घेतली.
आम्हाला वाटतं की मराठा गरीब समाजातील विद्यार्थ्यांना, तरुणांना, बेरोजगारांना फायदा झाला पाहिजे आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. ते जे सरकार चांगलं करेल या सगळ्या संदर्भात तर आम्हाला काही अडचण नाही. एकच आमची अडचण होती की ओबीसीचा अहित न होता जे काही करता येईल ते करा, ही भूमिका सुरुवातीलाही होती, आत्ताही आहे.
निश्चितपणाने या आंदोलनाला माझा पाठिंबा राहीलच, तो काही विषय वेगळा नाही. परंतु त्याचबरोबर शासन दरबारी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांना भेटून यासाठीच जातोय की आपल्याला शासन दरबारी जी जरांगे पाटलाची भूमिका आहे किंबहुना मागण्या आहे समाजाच्या, त्या शासन दरबारी मांडायच्या आणि त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांना जास्त दिवस कसं उपोषणाला बसवता येणार नाही, कमीत कमी दिवस कसे बसता येईल याचा विचार करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे.
दुसरीकडे ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे वडेट्टीवार यांच्या बाजूने उभे राहिलेत. जरांगे यांनी याला पाड त्याला पाड करण्यापेक्षा निवडणूक लढवावी असा सल्ला तायवाडे यांनी दिलाय. ओबीसी हिताचं वक्तव्य जरांगेंच्या विरोधात नसल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलंय.
मी यांना पाडील, त्यांना पाडील, त्यांना पाडीलपेक्षा आपण आपले लोक कसे निवडून आणू याच्यावरती त्यांनी आपलं लक्ष केंद्रित करावं आणि आपली शक्ती या महाराष्ट्रातील जनतेला दाखवावी. आणि म्हणून जर त्यांच्या मागे खरंच लोक असतील तर त्यांनी तशा प्रकारचा निर्णय घ्यावा आणि तो निर्णय जर त्यांनी घेतला आणि त्यांच्या विचारसरणीचे लोक, ज्या विचारसरणीवर jarange patil काम करतात त्यांच्या विचारसरणीचे लोक ते विधानसभेमध्ये निवडून आणण्यामध्ये जर यशस्वी झाले तर मला वाटते त्यांच्या या आंदोलनाला लवकर यश मिळेल आणि कुठेतरी सर्व मराठा समाजाचे प्रश्न निकालीत निघेल.
दुसरीकडे जरांगे यांच्या उपोषणाला महाराष्ट्रामध्ये पाठिंबा वाढताना दिसतोय. कोल्हापूरमध्ये जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी धरणं आंदोलन करण्यात आलं.
कालपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची आठवण काही जणांना झाली आणि ज्यांना आठवण झाली, जे आता घटनेला पाया पडतात तेच त्यांना लोकांना या देशातून आरक्षण घालून टाकायचं आहे. त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही. मागच्या वेळेला 16% दिलं ते चुकीचं दिलं होतं, त्याच लोकांनी आता आम्हाला 10% दिलं, 6% कमी का गेलं याच्याबद्दल ते बोलत नाहीत. आणि आता जे 16% ज्या कारणास्तव उडलं होतं त्या कारणास्तवच आता हे 10% सुद्धा उडणार आहेत. त्यांना मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवायचं आहे. मुळात ह्या लोकांना आरक्षण नको आहे देशामध्ये. आरक्षण मराठा घेतल्याशिवाय बसणार नाही, तो आम्ही 16%च घेणार आणि आम्ही ओबीसी मधनच आरक्षण घेणार.
जरांगे यांनी सातत्यानं केलेल्या उपोषणामुळे या उपोषणामध्ये त्यांच्या प्रकृतीची चिंता व्यक्त करण्यात येते. सध्या प्रकृती स्थिर असली तरी अन्न पाण्याशिवाय ती बिघडण्याची शक्यता आहे. या सगळ्यामध्ये आता सरकार जरांगेंबाबत काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news.